पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील सावित्रीबाई फुले कन्या महाविद्यालयात MPSC मध्ये राज्यात द्वितीय आलेल्या सुचिता साळुंखे हिचा सत्कार समारंभ संपन्न झाला आहे. नियमित सातत्यपूर्ण सराव केल्यास कोणतीही गोष्ट अवघड नसते, तेव्हा कष्ट करण्याची तयारी ठेवा आणि येणाऱ्या अपयशांना खचून न जाता पाठीवर टाकत चिकाटीने प्रयत्न करा. कठोर परिश्रम घेतल्यास यशाला गवसणी घालता येत असल्याचे प्रतिपादन सुचिता साळुंखे यांनी केले. पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील सावित्रीबाई फुले कन्या महाविद्यालयात MPSCत राज्यात द्वितीय आलेल्या विद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी सुचिता साळुंखे यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. महाराष्ट्र राज्यातून 43 पदांसाठी 2016 मध्ये घेण्यात आलेल्या सहाय्यक कक्ष अधिकारी परीक्षेत बलवडी येथील सुचिता नानासाहेब साळुंखे यांनी मुलींमध्ये राज्यात द्वितीय क्रमांक पटकावला आहे.
एकच वर्षात त्यांनी भरपूर मार्गदर्शन केलं. म्हणजे नवीन विद्यार्थिनी आले, काही असं वेगळं काय जाणवू दिलं नाही, लवकर त्यांनी सगळ्यांमध्ये ॲडजस्ट करून घेतलं आणि पहिल्या विद्यार्थ्यांप्रमाणे त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं. म्हणजे शाळा छोटी असेल पण सर इथे जे आहेत सगळ्यांची मनं खूप मोठी आहेत, खूप चांगलं मार्गदर्शन करतात. आणि मला वाटतं की <clears throat> तुम्ही सगळे इथं आहात, कदाचित तुम्हाला वाटत असेल की काय आम्हाला एवढी इमारत नाही आहे वगैरे, पण जे आपण इथं शिकण्यासाठी येतो तर जे महत्त्वाचं मार्गदर्शन असेल, शिक्षण असेल, ते इथं एकदम खूप चांगलं भेटतं. थोडे विद्यार्थी असल्यामुळे प्रत्येकाकडे लक्ष देणं जमतं, त्यामुळे ह्याचा तुम्ही फायदा करून घ्या. सर काय अडचण असेल तर मॅडमना सरांशी बोलून चांगला अभ्यास करा, ते सांगतील तसं वागा आणि तुम्ही पण चांगलं यश मिळवा. तुमच्या काय सत्काराला आम्हाला बोलवा, तो एक मोठा आनंद असेल.